याच ठिकाणी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब याच ठिकाणी आपल्या गावामध्ये त्यांनी जनसंवाद या कार्यक्रमासाठी ते याच ठिकाणी आवर्जून आलेले आहेत. तर याच ठिकाणी आपण प्रत्येक नेते म्हणतो, प्रत्येक माणूस म्हणतो आपले लाडके आमदार किरणजी लहामटे साहेब, तसे ते सुद्धा आपल्याला सगळ्या बहिणी माझ्या लाडक्या आहेत आणि त्या लाडक्या बहिणीसाठी त्यांनी ह्याच ठिकाणी चोळी पातळ देऊन त्यांचं आपल्याला एक भेट म्हणून बहिणींना दिलेली आहे. आणि म्हणून याच ठिकाणी मी लहामटे साहेबांच्या समोर बोलतो, कार्यक्रम कुठल्याही क्षेत्रातला असो, पण साहेब जसं बहिणीवर तुम्ही लक्ष दिलेलं आहे तसं आमचं भावाचं सुद्धा एक दुःख आहे. ते दुःख आम्ही तुम्हाला याच ठिकाणी सांगतो. तुमचे भाऊ सगळे या धरणात बुडलेले आहेत आणि बरेच दिवसापासून साहेब आमचा एक प्रश्न की आमची वाढीव जी रक्कम आहे ती वाढीव रक्कम आम्हाला कोर्टातून 60% जार दिलेला आहे का 60% रक्कम तुम्हाला आम्ही देतोय, ती आम्ही घेतोय. परंतु साहेब काहीतरी जाणून बुजून ह्या इरिगेशन डिपार्टमेंट आमची फसवणूक करीत आहे. कारण गेल्या वर्षी तुम्ही स्वतः होते, अकोल्याला मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये तुमचं सुद्धा त्यांना पत्र आहे, आपले लोखंडे साहेब होते त्यांचं सुद्धा पत्र आहे, त्याला 1 वर्ष झाले साहेब आणि अजून आम्हाला त्या पत्राचे कुठला खुलासा नाही. तो पत्र 12 लाख 54 लाखाची प्रांत साहेबांनी त्यांच्याकडून मजुरी मागितलेली आहे. किती रक्कम आमच्याकडे अदा करा ती आम्ही तुम्हाला त्वरित देऊ. परंतु त्या इरिगेशन डिपार्टमेंटने आमची फसवणूक केलेली आहे. साहेब मी म्हणतो की 1 वर्ष जर एका जारला लागत असेल तर आमचे पैसे भेटता भेटता अख्खा पिढी संपेल तरी आमचा प्रश्न सुटणार नाही. तरी साहेब यांच्याकडे तर तुम्ही थोडंसं लक्ष द्या, कारण तो जार आहे आमच्याकडे कोर्टाचा की 60% रक्कम आम्ही तुम्हाला देतो. 80 शेतकरी वंचित आहेत आणि तो जार त्यांनी कुठेतरी गहाळ केला की कुठल्या टेबलला आहे, अभियंताकडे आहे की सचिवाकडे आहे की प्रधान सचिवाकडे आहे की कुठल्या समितीत सबमिट केलेला आहे, याचाही आम्हाला अजून त्यांनी खुलासा दिलेला नाही.
आम्ही तर असं मी छातीठोक म्हणतो की हा जार कुठल्याच ऑफिसला नसून हा काय त्यांनी स्वर्गात पाठवलेला आहे का, ती सुद्धा त्याचा खुलासा आम्हाला त्यांच्याकडून पाहिजे. आणि साहेब, आता जाता एक सांगतो की ते आम्हाला मिटिंगला संगमनेरला बोलावतात, अकोल्याला बोलावतात, नगरला बोलावतात. साहेब, आमच्याकडे जे गरीब आदिवासी आहेत यांच्याकडे भाड्याला पैसे नाहीत, तरी माझ्या मनानुसार साहेब भंडारदरा किंवा घाटघर डॅमवरच आमची मिटिंग लावायला पाहिजे, अशी आमची सर्व ग्रामस्थांची तुम्हाला विनंती आहे. आणि साहेब, थोडं इकडे लक्ष द्या, आमचं हे काम येत्या दीपावलीपर्यंत तरी हे झालंच पाहिजे, अशी मी छाती ठोकपणे तुम्हाला याच ठिकाणी जाहीर करतो. आणि जशी तुम्ही आमच्यावर लक्ष दिलेलं आहे, जशी बहीण भावाला तुम्ही याच ठिकाणी भेटायला आले, तसे आम्हाला सगळे भाव समजून आणि तुम्ही आमचा हा प्रश्न पहिला मार्गी लावा, एवढीच माझी हात जोडून नम्रतेची नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.